yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सिद्धेश्वर यात्रा आज सोलापूरकर अनुभवणार अक्षता सोहळा, प्रचंड पोलीस बंदोबस्त.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरच्या सिद्धेश्वर यात्रेतील अक्षता सोहळा आज दुपारी सिद्धेश्वर मंदिरासमोरील संमती कट्ट्यावर पार पडणार आहे. यासाठी बाळीवेस येथील हिरेहब्बू यांच्या वाड्यातून वाजत गाजत सातही काट्यांची मिरवणूक सुरू झाली. सिद्धेश्वराच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी तसेच विविध ठिकाणी नंदीध्वजांना हार तोरण बांधण्यासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. हिरेहब्बू वाडा ते सिद्धेश्वर मंदिर या तीन किलोमीटर नंदीध्वज मार्गावर संस्कार भारतीच्या वतीने रांगोळीच्या आकर्षक पायघड्या घालण्यात आल्या आहेत. पांढरा शुभ्र असा बाराबंदी ड्रेस घालून कपाळी आडवा गंध लावून हर हर बोलाच्या जयघोषात या नंदीध्वजाची हजारो भाविकांच्या उपस्थितीत आकर्षक अशी मिरवणूक सुरू झाली आहे. सिद्धेश्वर यात्रेनिमित्त मंदिराकडे जाणारे सर्व रस्ते बंद करण्यात आले असून सुमारे दोन ते अडीच हजार पोलिसांचा बंदोबस्त करण्यात आला आहे. या सर्व काठ्या म्हणजेच नंदीध्वज सिद्धेश्वर मंदिरासमोर आल्यानंतर संमती कट्ट्यावर अक्षता सोहळा होईल आणि त्यानंतर पुन्हा कालच्याप्रमाणे सर्व नंदीध्वज अडुसष्ट लिंगांची प्रदक्षिणा करण्यासाठी रवाना होणार आहेत. सिद्धेश्वर यात्रा तसेच मकर संक्रांत सणानिमित्त Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कांदा लिलाव आज आणि उद्या राहणार बंद. संमती कट्ट्यावर ज्या ठिकाणी अक्षता सोहळा होणार तो परिसर लाल झेंडू, पिवळा झेंडू, शेवंती, जरबेरा अशा सातशे किलोच्या फुलमाळांनी सजवला. Solapur महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार म्हणाले, आजपासून Solapur शहरात काही प्रमुख रस्ते रात्रीच्या वेळेस स्वच्छ केले जाणार. गड्डा यात्रेनिमित्त सोलापूरच्या होम मैदानावर सुरू झाले मनोरंजनात्मक स्टॉल. अनेकांना खुणावत आहेत उंच उंच पाळणे. गंगा यमुनेच्या तटावर आजपासून सुरू होणार प्रयागराज महाकुंभ मेळावा. दहा लाख भाविक येण्याचा अंदाज.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
शिर्डीमध्ये पार पडलेल्या भाजपच्या अधिवेशनात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर भाजपने फुंकले रणशिंग. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, येत्या चार महिन्यात होणार महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका. निवडणुकीत पक्षाला विजय मिळवायचाय, यासाठी तयारीला लागा. वीस जानेवारी रोजी होणाऱ्या ट्रम्प यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर उपस्थित राहणार. खो खोची पहिली विश्वचषक स्पर्धा आजपासून दिल्लीतील इंदिरा गांधी इंडोर स्टेडियममध्ये सुरू होणार. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी श्री दत्त आश्रम यांच्या शिष्याने दिली तब्बल तीस लाखांची चांदीची आभूषणे. श्रीनगर लेह राष्ट्रीय महामार्गावर दोन हजार चारशे कोटी रुपये खर्चून बांधलेला साडेसहा किलोमीटरचा झेड मोड बोगद्याचे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले, छत्रपती संभाजीनगरमध्ये बावीस हजार कोटी रुपयांचा टोयोटा कंपनीचा प्रकल्प येणार. भाजपने देशभर राबवलेल्या सदस्यता मोहिमेमध्ये पन्नास दिवसात अकरा कोटी सदस्यांची झाली नोंदणी, विनोद तावडे यांची माहिती. Solapur चे माजी महापौर प्रमोद गायकवाड यांच्यावर खंडणी मागितल्याप्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
गेल्या तेरा दिवसांपासून पोलीस कोठडीत असलेल्या वाल्मिक कराड याला सीआयडी अधिकारी उद्या कोर्टात हजर करणार. एकवीस मार्चपासून I P एलचा अठरावा हंगाम सुरू होणार. पंचवीस मे रोजी कोलकातामध्ये रंगणार फायनल सामना. महाकुंभ मेळाव्यात साठ लाख भाविकांनी केले पहिले स्नान. स्नान केल्यानंतर परदेशी भक्त म्हणाले जय श्रीराम.
केजरीवालांना देशद्रोही ठरवणे हे काँग्रेसच्या संस्कृतीला शोभत नाही, उद्धव ठाकरे गटाची टीका. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे आज मस्साजोगमध्ये टॉवरवर चढून आंदोलन करणार.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
कॅलिफोर्नियातील आगीत चोवीस जणांचा मृत्यू. मृतांमध्ये ऑस्ट्रेलियन टीव्ही कलाकाराचाही समावेश. सात दिवसानंतरही आग आटोक्यात नाही. राज्यात लाडक्या बहिणींना पाच महिन्यात मिळाले चोवीस लाखांवर मोफत सिलेंडर. एकट्या छत्रपती संभाजीनगरात मिळाले पंच्याण्णव हजारांहून अधिक मोफत सिलेंडर. रामलिंग व बार्शी तालुक्यातील परिसरातील गायी वासरांवर हल्ला करणाऱ्या वाघाचा चंद्रपूरचे पथक शोधणार ठाव ठिकाणा. पंजाब किंग्स टीमने I P L लिलावात सव्वीस कोटींना विकत घेतलेल्या श्रेयस अय्यरला बनवले संघाचे कर्णधार. बांगलादेशात एका आठवड्यात सहा मंदिरांवर हल्ले झाले. चितगावच्या देवी मंदिरातून सोन्याचे दागिने आणि दानपेटी लुटली.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.